नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आपण देवपूजा कशी करायची, का करायची आणि कशी देवांना स्नान घालायचं त्याचं आज मला जी माहिती आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले देवपूजा करताना आपण दिवा प्रज्वलित करायचा. तर दिवा का प्रज्वलित करायचा की आपण जी देवपूजा करतो, जी देवांना स्नान घालतो, तर त्या त्या पूजेसाठी आपले अग्निदेव साक्षी असतात. त्यासाठी सगळ्यात पहिले कुठलंही काम करताना देवपूजेसाठी तर आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. आणि मी देवपूजा करताना सगळे देव एका ताटामध्ये हळूवारपणे एक एक एकमेकांना टच न होता असे हळू देव आपण ताटामध्ये ठेवून घ्यायचे. नाहीतर मग काय एकासोबतच सगळे देव ठेवायचे ताटात, कुठं पडात्या कुठं काय होतं आणि वरून पाणी ओतायचं, अशी फार चुकीची पद्धत असते काही ठिकाणी. तर अशी प्लीज असं क- अजिबात करू नका देवांच्या बाबतीत. तर देवपूजा करताना एक एक देवांना घेऊन हातामध्ये घेऊन आपल्या डाव्या हातात ठेवून आणि चमच्याने, पळीने किंवा एखादं छोटंसं काही भांडं असेल त्या हा भांड्याने उजव्या हाताने पाणी आपल्या देवांना टाकायचं, स्नान घालायचं आणि त्यानंतर स्वच्छ नॅपकिननी त्यांना पुसून कोरडं करून जागेवर त्यांच्या जागेवर विराजमान करायचं. अशा पद्धतीने आपण देवपूजा करायची. तर मी देवपूजा करताना काय करते, रोजच कपडा जो असतो ना आपला देवघरातला तो रोज चेंज करते. आणि स्वामींचं जे आसन आहे ना त्यावरचा कपडा दोन दिवसातून तीन दिवसातून चेंज करते. आणि देवपूजा करताना मी जे पाणी घेते ना देवपूजेसाठी त्या पाण्यामध्ये गुलाबजल, गंगाजल किंवा थोडंसं अत्तर म्हणजे जे असेल ते मी थोडंफार रोज काही ना काही त्या पाण्यामध्ये टाकते, म्हणजे नुसतं पाणी नसतं त्यामध्ये. अशा प्रकारे मी सगळ्या देवांना आणि ज्या दिवशी ज्या देवाची काही दिवस असेल किंवा ज्या देवाची काही सेवा असेल त्या दिवशी सगळ्या देवांना पंचामृताने स्नान घालते. तर आपण काय करतो तर देवपूजे क सुरुवात करण्याआधी ना दिवा प्रज्वलित करत नाही आणि देवपूजा करताना आपण देव पण इकडे तिकडे पडले जातात, आवाज येतो एकमेकांचा, असं अजिबात करू नका. तर अशा पद्धतीने एक एक देव घेऊन आपण डाव्या हातात देव ठेवून आणि उजव्या हाताने चळ पळीने चमच्याने पाणी टाकून व्यवस्थित अशी देवपूजा करा. तुम्ही अशा पद्धतीने देवपूजा करून बघा आणि मग सांगा मला की तुम्हाला काय अनुभव येतात. मग आपणच अशा प्रकारे देवपूजा करतो ना तर आपल्याकडनं पण अशा काही चुका होतात की आपल्यांना पण कळत नाही. मग आपण काय म्हणतो, आपण तर रोजच देवपूजा करतो, रोजच सर्व काही करतो, मग आपल्या बाबतीत बाबतीत का अशा अडचणी येतात? तर अशाच काही गोष्टी आहे. तर खूप बारीक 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 काही गोष्टी असतात, जसं आपलं असतं तसं देवांचं पण असतं.
तर आपल्यांना जसं की आपल्याला व्यवस्थित आवरलेलं पाहिजे असतं तसं देवांचं पण असतं. तर आता माझ्या देवघरातील ते देवांची पूजा झालेली आहे त्या बाजूला आणि ह्या बाजूला जे महालक्ष्मीचा पाट मांडलेला आहे तर इथं मी सर्व जे महालक्ष्मीचं जे काही वस्तू आहेत ना त्या वस्तू ठेवलेल्या आहे इथं. तर सगळ्यात पहिले मी हा महालक्ष्मीचा फोटो पुसून घेते. फोटो स्वच्छ पुसल्यानंतर मग महालक्ष्मीचं मूर्ती, श्रीयंत्र, कमळ स्टँड, शंख आणि कमळगट्ट्याची माळ, महालक्ष्मीची पावलं अशा बऱ्याचशा वस्तू इथं ह्या साईडला ठेवल्या आहे. तर खूप ताईंच्या कमेंट होत्या की ताई हे कमळ स्टँड कुठून घेतलं आहे, काय काय कुठून घेतलं आहे, त्याची आम्हाला सविस्तर माहिती सांगा. तर म्हटलं चला यावर एक व्हिडिओज बनवू. तर हे जे को छोटं कमळ स्टँड आहे ना तर हे मी ऑनलाईन घेतलं आहे आणि त्यावर हे जे आसन आहे ना तर हे पण ऑनलाईनच घेतलेलं आहे. ह्या छोटे कमळ स्टँड आहे ना तर यावर मी महालक्ष्मीची चांदीची मूर्ती ठेवते आणि तिच्याच पुढे महालक्ष्मीची पावलं ठेवते. अशा प्रकारे म्हणजे त्यासाठी ते ठेवण्यासाठीच मला मूर्ती ठेवण्यासाठीच पाहिजे होतं, तर त्यासाठी मी घेतलेले हे स्टँड. आता या स्टँड घेऊन भरपूर म्हणजे तीन ते चार वर्ष झाले असतील. आणि ज्यांना कोणाला पाहिजे असेल ना तर त्यांनी पिंपळगावच्या आपल्या केंद्रामध्ये, आपल्या मठामध्ये तिथं शेजारीच एक दुकान आहे, तिथं पण ह्या वस्तू अगदी म्हणजे रिजनेबल रेटमध्ये. त्यावेळेस मला हे छोटं स्टँड पाचशेला पडलं आणि हे जे मोठं स्टँड आहे ना हे डबल लेअरमध्ये कमळ स्टँड आहे, तर हे मला बाराशेला पडलं होतं. कारण त्यावेळेस नवीनच निघाले ते मला पाहिल्या सो पाहिल्याबरोबरच खूप आवडले होते. हे जे स्टँड घेतलं ना तर यावर मी श्रीयंत्र ठेवणार आहे. तर श्रीयंत्रासाठी ना मी म्हणजे आपण काय करतो मग श्रीयंत्र एका ठिकाणून आणि आसन एका ठिकाणून, मग त्याचे दोघांचे एकमेक बसत नाही मग ते स्टँडमध्ये. मग जिथून आपण हे स्टँड घ्याल ना तर त्याच ठिकाणून आपण श्रीयंत्र पण घ्यायचं, म्हणजे आपल्यांना ते श्रीयंत्र तिथं त्यावर व्यवस्थित बसेल याची मग खात्री होते आणि आपल्यांना व्यवस्थित पण ठेवता येतं. अशा प्रकारे मी यावर श्रीयंत्र ठेवते. त्यानंतर माझ्याकडे अजून एक छोटे छोटे असे च चौरंग घेतलेले मी. तर चौरंगांवर आहे ना हे एका चौरंगावर मी दिवा ठेवते आणि एक छोटासा असा हा चौरंगी सिल्वरमध्ये यावर मी छोटंसं श्रीयंत्र ठेवते. यावर पण छोटंसं आसन ठेवलेले आहे आणि हे जे आसन आहे हे पण ऑनलाईनच घेतलेले आहे. हे सहा भेटले होते मला ऑनलाईनमध्ये. आणि मग ते कसं असतं दोन दिवसातून जरी आपण चेंज करायचं असलं ना आसन तरी आपण चेंज करू शकतो. आणि हा जो खाली जो दिवा आहे ना कमळ स्टँडवाला तर तो पण दिवा मी महालक्ष्मी पुढे लावते आणि तो पण छोट्याशा चौरंगावर ठेवते. तर बरेच ताईंनी विचारलं की ताई तुम्ही सेवा काय काय करतात आणि कशा पद्धतीने करतात. तर मी जी सगळ्यात पहिली महालक्ष्मीची सेवा करते ना तर ती लवंग वाहते मी महालक्ष्मीला. अशा बरेच ताईंच्या कमेंट होत्या की लवंग कशी वाहतात, तुम्ही काय वाचन करतात, तुम्ही कशा पद्धतीने पूजा करतात, कोणते स्तोत्र मंत्र कोणती आरती घेतात. तर म्हटलं चला यावर एक व्हिडिओज बनवू आपण.
तरी त्यावर अशी पहिली सगळ्यात पहिली अशी सेवा आहे की जी लवंग असते, आपण जी मसाल्याच्या याच्यातली जी लवंग असते ना, फुलाची लवंग, पिवळं फुल असतं तिला थोडंसं नॉर्मल, तर त्याच फुलाची लवंग मी घेऊन येते आणि एका बरणी, इथं दोन बरण्या ठेवलेल्या असे एका बरणीत ती ठेवते आणि एक लवंग रोज महालक्ष्मी आईला वाहते आणि दुसऱ्या दिवशी देवपूजा करण्याच्या वेळेस ती लवंग दुसऱ्या बरणीत टाकते. आणि अशा लवंग वाहून एक हजार एक किंवा एकशे आठ, एक हजार आठ अशा जेवढ्या काही लवंग होतील ना तर त्या साचल्या की आपण त्या महालक्ष्मीच्या मंदिरात किंवा जिथं आपण कोल्हापूरला जाऊ महालक्ष्मीच्या तिथं, तर तिथं पण घेऊन जायच्या आणि त्या देवी आईच्या चरणी वाहायच्या आणि काही प्रसाद म्हणून आपण घरी पण आणायच्या. अशा प्रकारे ही सेवा करते. ह्या सेवेने मला खूप छान रिझल्ट आलेले. ताईंनो, तुम्ही नक्की ही सेवा करा. आणि ही जी आहे माझ्याकडे ही पण चांदीमध्येच फ्रेममध्ये मी गजलक्ष्मी बनवून घेतलेले आहे. ही पण फ्रेम आपल्या घरामध्ये नक्की असली पाहिजे. तर यामध्ये दोन्ही साईडला गजांत लक्ष्मी आहे. इतकं छान असं मस्त एकदम सुंदर दिसतंय हा फोटो. हा पण मी बरेच जवळजवळ दोन वर्ष झाले या फोटोला पण बनवून घ्यायला. चांदीमध्ये बनवली की एकदम मस्त आणि छान दिसत होती ती. तर अशा प्रकारे करते. आणि त्यानंतर मी मंगळवार, शुक्रवार किंवा अमावस्या, पौर्णिमा असे काही जे असतात ना आपले देवी आईचे सणच म्हणता येईल या गोष्टींना, तर सणाच्या दिवशी ना धूपवाटीमध्ये थोडा कापूर लवंग टाकून सगळ्या घरामध्ये फिरवते आणि देवी आईला त्याच कापूरने आरती करते. तर आरती करताना आहे ना मी सगळ्यात पहिले आपल्या गणपती बाप्पांची आरती करते. त्यानंतर मी योगेश्वरी देवीची म्हणजे आमची कुलदेवी कुलदेवीची आरती करते. त्यानंतर महालक्ष्मीची आरती करते आणि गुरुवार असला की आपल्या स्वामींची आणि दत्तप्रभूंची आरती करते मी. अशा सर्व ह्या आरती करते. आणि त्यानंतर जी महालक्ष्मीची मेन सेवा आहे ना ती काय करते मी, तर मंगळवार, शुक्रवार किंवा रोजच रोज केली तर अतिउत्तम, पण तुम्हाला जर वेळ असेल तर सगळ्यात पहिले आपलं स्वामींचे तीन अध्याय सुरुवातीला, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र, कालभैरव अष्टक, श्रीसुक्त आणि श्रीसुक्ताच्या खाली जी फलश्रुती दिलेली असते ती फलश्रुती वाचते मी आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टक असं एवढं वाचन करते मी. तर जे जर तुम्हाला ह्या सगळ्या सेवा जर नाही करायला भेटल्या तर तुम्ही फक्त महालक्ष्मी अष्टक जरी तीन वेळेस वाचलं ना तर त्याचे एकदम अफलातून रिझल्ट आहे. खरंच सांगते ताईंनो, मी या सेवा बऱ्याच दिवसापासून करते. आपल्यांना असं पण नाही की तुमच्यात वेळ आहे, वेळ असेल तर तुम्ही नक्की करा, नसेल वेळ तर तुम्ही नामस्मरण करू शकता.
अशा प्रकारे मी सेवा करते. आणि हे जे श्रीयंत्र आहे हे पण मी ऑनलाईनच घेतलेले आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीयंत्र हे असलंच पाहिजे, कारण श्रीयंत्र हे एक असं असं स्थान आहे की भगवान विष्णूंचं स्नान आहे स्थान आहे आणि ते आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरात असलंच पाहिजे. जिथं माता लक्ष्मीचं स्थान तिथंच भगवान विष्णूंचं पण स्थान असतं आणि त्याच वेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते असं म्हटलं जातं. तर अशा प्रकारे मी श्रीयंत्र पण घेतलेले, एक छोटं आणि एक मोठं असे दोन श्रीयंत्र घेतलेले आहे. आणि ही जी निरंजनी आहे तर ही तुपाचा दिवा खास महालक्ष्मी आईसाठी लावण्यासाठी मी चांदीची बनवून घेतलेली आहे. तर ही पण भरपूर दिवस झाले हिला पण बनवून घ्यायला. तर इतकं छान म्हणजे मी रोज तुपाचा दिवा लावते आरती करताना किंवा आरतीला त्यामध्ये कापूर आणि ते टाकून घेते आणि त्यानंतर महालक्ष्मीची आरती करते. तर तुमच्याकडनं हे काही जर व्यवस्थित जर नाही देवपूजा झाली तर तुम्ही आपल्याकडून आपण काय करतो, मग आता बऱ्याच ठिकाणी बघितलं मी सगळे देव एका सोबत घेतात आणि वरून पाणी ओतायचं आणि कोरडे झाले की नाही झाले की ठेवले देवाऱ्यामध्ये. तर असं नका करू. नाही तुमच्याकडनं एवढी देवपूजा झाली, नाही देवांना स्नान घालून झालं तर कमीत कमी एक फक्त दिवा लावा. आणि अशी चूक तर अजिबात करू नका की देवांना वरून पाणी ओतणं आणि अशा प्रकारे जर आपण करतो तर मग आपल्यांना ते पाप पण लागतं. तर अशा पद्धतीने करते मी देवपूजा. आणि असं नाही की तुम्हाला सांगण्यासाठी करते, तर माझी देवपूजा ही रोजच मला एक ते दीड तास लागतो मला पूजा करण्यासाठी. असं व्हिडिओ काढण्यासाठी तो हेतू काही नाही माझा, मला रोजच एवढा वेळ लागतो. आणि ज्या महालक्ष्मीच्या पुढे आवडणाऱ्या महालक्ष्मीच्या कवड्या सगळ्यात प्रिय आहे महालक्ष्मीला, त्या पण मी तांदळामध्ये देवी आई पुढे ठेवते. आणि ही जी कमळगट्ट्याची माळ दाखवली आहे ही एकशे आठ मण्यांची माळ आहे, ती श्रीयंत्रावर ठेवते. आणि ही जी छोटी माळ आहे ही चोपन्न मण्यांची माळ आहे, ही माळ जप करते मी ह्या माळ माळेने, तर ही बाजूलाच ठेवते मी ही. तर दोन माळ आहे माझ्याकडे कमळगट्ट्याची, तर मी त्या माळेने जप जप करते. आणि हा जो अष्टगंध दाखवला आहे ना, तर मी काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बघितलं आहे की पूजा जर केली तर प्रत्येक देवांना म्हणजे हळदी कुंकू लावल्या जातं, तर तसं नसतं. तर आपल्या देवघरामध्ये जे पुरुष देव असतात ना, त्या देवांना आपण हळदी कुंकू न लावता आपण अष्टगंध लावायचा. कारण की आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये बाप्पा, खंडोबा, मतोबा, महादेवाची पिंड असे देव असतात. तर त्यांना आपण हळदी कुंकू लावा नसतं लावायचं, अष्टगंध लावायचा आणि जे श्रीदेव आहेत त्यांना हळदी कुंकू लावायचं. अशा प्रकारे आपण पूजा करायची. त्यानंतर आपल्या जे घरामध्ये जो मंगल कलश आपण स्थापन करतो तो मंगल कलशसुद्धा आता बऱ्याच ताईंचा तो पण प्रश्न होता की ताई मंगल कलश म्हणजे नेमकं काय करायचं, तर काहीच नाही ताईंनो, काहीच वेगळं नसतं. मंगल कलश म्हणजे आपल्या घरातील अडचणी, आपल्या घरातील काही प्रॉब्लेम, काहीही संकट येणार असेल तर तो मंगल कलश आपल्या स्वतःच्या अंगावर ओढून घेतो आणि आपल्यावरती संकट येत नाही असं म्हटलं जातं.
त्यामुळे प्रत्येकाच्या देवघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही मंगल कलश स्थापन करा. आणि मंगल कलशाचं असं काही नाही की खूप काही करायला लागतं. रोज फक्त आपण त्या कलशातलं पाणी बदलायचं आणि स्वच्छ तांदूळ आठ दिवसातून पंधरा दिवसातून तुम्ही तांदूळ बदलत राहायचे आणि ते तांदूळ आपल्या काही धान्यामध्ये किंवा बाहेर काही चिमण्यांना असे खाऊ घालायचे अशा पद्धतीने. आणि जे ता धान्यामध्ये ठेवलेले असतात तर त्यातलंच आपण भात पण करू शकतो, खीर करू शकतो, देवी आईला खिरीचा नैवेद्य करू शकतो. अशा प्रकारे मी देवी आईची सेवा करते. आणि तसं तसं पण आहे ना, देवी आईसाठी शुक्रवार पौर्णिमा या दिवशी ना थोडी तरी गोडाची खीर किंवा गोडाचं दूध तरी देवीला नैवेद्य म्हणून देत जायचं. रोज ज्यावेळेस आपण देवपूजा झाली की दुधा दुधामध्ये थोडीशी साखर टाकून देवघरामध्ये ठेवत जा आणि तेच दूध तुम्ही चहाला पण वापरू शकता. तर आता ह्या ज्या धूप दिसत आहे ना वाटी धूपमध्ये, तर मी रोज संध्याकाळी ह्या धूपमध्ये काय करते, कापूर, लवंग आणि एक असं वेलदोडा असं टाकून घेते, पूर्ण पेटून घेते आणि घंटी वाजवत वाजवत सगळ्या घरामध्ये त्याचा धूर पसरवते. आणि धूर पसरवल्यानंतर सगळीकडे घरामध्ये प टाकून आणि दरवाजामध्ये ठेवते. अशा प्रकारे मी ही पूजा करते. आणि असं म्हटलं जातं की आपण ज्यावेळेस संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये घंटीचा नाद करतो, पूजापाठ करतो, तर त्यावेळेस आपल्या घरातून अलक्ष्मी बाहेर जाते आणि लक्ष्मी मातेचा आपल्या घरामध्ये आगमन होतं असं म्हटलं जातं. तर अशा प्रकारे मी देवपूजा करते. तर संध्याकाळच्या वेळेस दारामध्ये दिवा, तुळशीजवळ दिवा, आपल्या आजूबाजूला कुठलंही शुभ झाड असेल त्या झाडाखाली दिवा तर नक्कीच लावत जा. आणि सगळ्यात पहिले म्हणजे देवपूजा झाल्यानंतर आपण काय करतो, आरतीच करत नाही. तर या तुम्ही कितीही देवपूजा करा, चार तास देवपूजा करा, पण तुम्ही जर आरतीच केली नाही तर या देवपूजेला महत्त्वच नाही. त्यामुळे आर पूजेचा शेवट म्हणजे आरती करणे. तर मी सगळ्यात पहिले आपले गणपती बाप्पांची आरती करते, त्यानंतर आमच्या कुलदेवीची आरती करते, महालक्ष्मी आईची आरती करते आणि आपल्या स्वामींची गुरुवारच्या दिवशी आरती करते. अशा प्रकारे मी सगळ्या देवांची आरती करते. आपण जर आरतीच केली नाही तर त्याचं जे फळ आहे, जी पूजा केलेली आहे त्याचं फळ आपल्याला भेटत नाही. तर अशा प्रकारे माझी ही रोजची देवपूजा तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. माझं तर रोजच देवपूजा झाल्यानंतर मी स्वामींचं पारायण, स्वामी चरित्र सारामृत ते वाचते. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र, कालभैरव अष्टक, श्रीसूक्त, फलश्रुतीसह आणि महालक्ष्मी अष्टकम. जे महालक्ष्मी अष्टकम आहे ते आपल्या महालक्ष्मीचं छोटं पुस्तक असतं आपण जे मार्गशीर्ष महिन्यामध्ये देतो, त्या शेवटच्या पोथीच्या शेवटच्या पानावर महालक्ष्मी अष्टकम आहे. हे अष्टक म्हणायला ताईंनो फक्त पाच मिनटं लागतात तीन वेळेस ते अष्टक म्हणायला. तुम्ही हे अष्टक फक्त म्हणायला सुरुवात करा घरामध्ये, तुम्हाला त्याचे अनुभव इतके छान छान येतील, इतके मस्त पॉझिटिव्ह अनुभव येतील, तर तुम्हीच म्हणाल की किती छान छान बदल होतात, मग मला सांगा. तर बघा आपल्यांना देवी आईनी कसा छान असा अनुभव दिला आहे, आशीर्वाद दिलेला आहे. आणि इकडे आपले स्वामी बघा खूप छान मस्त असे छान दिसत आहे. स्वामींना माझ्या कोणाचीच नजर नको लागायला, अशी स्वामींची मी रोजच पूजा करते. आणि देवघरामध्ये आपल्या फुलांशिवाय तर देवपूजाचा पूर्ण आहे. तर रोज अशी फुलं मस्त वेगवेगळ्या प्रकारची फुलं आणली, प्रत्येक देवाला अशी मस्त सेपरेट सेपरेट फुलं ठेवली की खूप छान वाटतं. दिव्यालासुद्धा फूल वाहून घ्यायचं, म्हणजे आपल्या दिव्याला पण असं अग्निदेव अग्नीसाठी आपण फूल व्हायचं असतं, त्यामुळे दिव्यालासुद्धा एक फूल रोज नक्की वाहत जा. रांगोळी तर मी रोजच काढते, म्हणजे एक दोन दिवसातून जर खराब झाली तर ती रांगोळी काढून टाकते, परत दुसरी काढते रांगोळी. तर रांगोळीमुळे तर अजूनच एकदम छान दिसतं. आणि इथं हा आपला मंगल कलश, अशी ही सेवा. आणि जे स्तोत्र मंत्र आहे ना ताईंनो, ते नित्यपुस्तकामध्ये सर्व स्तोत्र मंत्र आहे. तर तुम्ही जे नित्यपुस्तक आहे ना स्तोत्र मंत्रांचं, तर ते नक्की घ्या आणि त्यातून तुम्ही सेवेला सुरुवात करा आणि अनुभव बघा आपल्या घरातले. जे काही आपण पूजापाठ करतो ना, त्याने आपल्या घरामध्ये काय होतं, निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि पॉझिटिव्हिटी घरात येते आणि सगळ्यांचे मनांमध्ये एकदम छान प्रसन्न होऊन जातं, घरातलं वातावरण सगळं बदलून जातं. हे माझे स्वतःचेच अनुभव आहे. तर लेपन हे मी रोजच करते किंवा दिवसाआड जसा वेळ भेटेल ना तसा करते मी. तर चला, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि काही तुमच्या कमेंट असतील तर मला नक्की विचारा. सगळ्यांना श्री स्वामी.